मात्र तिसावी तू वयाने मोठा नाहीस मनाने मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोली शिकाव्यास गेलो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुवास सुटत असतो गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते फुलाफळात जो रस व जो गंध असतो एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील आता नको हट्ट धरू मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते आम्हाला कोट माहीतच नव्हता कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळाव्याचा थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावे असे मपलर नव्हते जॅकेट नव्हती गरम कोट नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला वारा व वा प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ कराव्यास जणू येत असतो परंतु त्या सृष्टीमाऊलीला आपण अंगास हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी आपणास झडतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळचे रोग भाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करीत आहे विचारांच्या डोळ्यांनी रशिया पाहण्यात येत करीत आहे व तसे चालण्याचेही ठरत आहे माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो परंतु पैसे कोठून आणावयाचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दापुलीला येत दरिद्री येत होते तरी कजे दलाली सुटली नव्हती व्यसनही तसेच असते काही लोकांना कोर्ट कचऱ्याशिवाय चैनच पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवावे असे घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला सारा खर्च माझा असे सांगून खटला चालवण्याची कंत्राटे घेणारे लोक मी पाहिले आहेत वडील दापोलीस आले म्हणजे आणा दोन आणि मला खाऊला देऊन जावयाचे खाऊच्या पैशातील पैसे एक पैसेही एक पैही पैसे खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरवले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन होते। महिने होते ती तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता गणेश चतुर्थी धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळच येत चालली जवळ चा एक रुपया दोन आणि जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाबा नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवेल माझ्या भावाला मी शिवून नेईन मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले दोन वार कापड घेतले अर्धा वार अस्तर घेतले कोट तयार झाला जवळच्या सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रुनी कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात परंतु प्रेमसूचक अश्रुं मी त्या कोटावर शिंपडले मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होता मी ज्यांच्याजवळ जा राहिलो होतो ते म्हणाले पावसा पाण्याचा जाऊ नकोस नदी नाल्यांना पूर आले असतील पिसईचा पर्या सोंडे घराचा पर्या यांना उतार नसेल आमचे ऐक मी कोणाचे ऐकले नाही हृदयात प्रेम पूर आला होता ते तो नदी नाल्यात थोडीच विघालणार नवीन कोट बांधून मी घेऊन निघालो पंख असते तर एकदम उडून गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत नव्हते सुख स्वप्नात दंग होतो आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली नाणेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे ही। तिचा हिरवा रंग असतो नाणेटी उड्या मारीत जाते मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो विसईचा पर्या दुतंडी भरून वाहत होता त्याच्या पाण्याला ओढ फार काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होती पुढे काठी टाकावयाची मग पाऊल टाकाव्यायचे मी वाहून जाण्याच्या बेतात होतो परंतु कसा बाहेर आलो देवालाच माहीत माझे प्रेम मला तारीत होते इतर नदीला नाल्यांना प्रेम भेटाव्यास जाणारा तो नाला तो मला कसा बुडवी मी माझ्या भावास भेटाव्यास जात होतो त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो धावपळ करत होतो त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन चालत होतो रस्त्यातील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खुपत होते परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते अंधार होण्यापूर्वीच मी घरी जाण्याची धडपड चालली होती परंतु वाटेतच अंधार पडला कडाड कडाड आकाशात गरजत होत्या विजा चमकत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाचा मी घरी आलो ओलाचिंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गार्टा आलेला होता वडील संध्या करीत होते व आईने शेगडी निखारे शेकण्यासाठी दिले होते अण्णा आला आई अण्णा धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्या पावसातून श्याम कशाला आलास सारा भिजलास ना आई विचारू लागली संडेवराच्या पऱ्याला पाणी नव्हते का रे विचारले हो परंतु मी आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली होती हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कड, कडक पाण्याने अंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीच गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले लहान मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेली असेल परंतु मी माझ्या भावांनाच काय आणणार कोणता आणणार कोणते खेळणे आणणार कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट कोड़। तो कोट नव्हता ते हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती अण्णा हा लहानसा कोट कोड़ कोणाचा हा नवीन कोट कोणाला रे धाकटा भाऊ कोट घेऊन मजवळ येऊन विचारू लागला मग सांगेन घरात जा घेऊन मी म्हटले आई हा बघ कोट हा काही अण्णाच्या अंगाचा नाही हा मला आणला होय आई धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे धोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाली श्याम हा कोट कोणाचा मोरू जोशांकडे कारे द्यावयाचा आहे कापातल्या मुक्याने पाठवला असेल वडील म्हणाले नाही हा मी पुरुषोत्तमासाठी शिवून आणला आहे मी म्हटले पैसे रे कोठले कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास आईने कातर स्वरात विचारली आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला ते मी विसरेन का मी कर्ज काढले नाही चोरलेही नाहीत फीचेही खर्चिले नाहीत मी म्हटले मग उधार का शिवून आणला श्याम वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खाऊला आणा दोना देत असा ते मी जमवले गेल्या दोन तीन महिन्याचे सारे जमवले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे दादा मोठे होतील मग तुला नवीन कोट शिवतील मी मनात ठरवले होते मी गणपतीला नवीन कोट आणावायचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही किस्सा आता माझी पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आई आईला गहीवरून आले व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठा नाहीस शिकून मोठा नाहीस परंतु मनाने आजच झालास हो हेच प्रेम बाळानो पुढेही ठेवा या प्रेमावर देवादृष्ट नको कुणाची पाडू वडिलांनी माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरविला ते बोलले नाहीत त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते साऱ्या स्मृती होत्या आई याला कुंकू लावू पुरुषोत्तमाने विचारले गाळा आत घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवाना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणायला जा हो आई म्हणाली